आज आपण काय करणार आहे पाट्यांवर? 2च्या पटीतल्या संख्यांचं लेखन करणार आहे. आ आयुष करतोय आता लेखन. प्रत्येकाला करायचंय. पुढच्याने 3चं, त्याच्या पुढच्याने 4चं, समजलं ना? तेव्हा तो तुम्हाला जसं मदत करणार आहे पुढे, तसं तुम्ही त्याला मदत करायची आहे. मोजून मोजून चुकलं तरी चालतं, पण चुकीतून आपण शिकत असतो, बरोबर आहे की नाही? करायची मग सुरुवात? हा, चला मग घे. मी पहिला अंक मी सांगते, मग त्याच्या पुढचे अंक तू लिहित चालायचे. काय काय येणार आहे? हा, 2. मोठं अक्षर काढायचं, छान अक्षर काढायचं. हा, पुढची काय येईल संख्या?
4,
हा, लिही पटापट. आणि तुम्ही नंतर नंतर डब्याच्या वहीत उभी लिहून टाकायची, आत्ता नको, नंतर. पुढची बोलायचं मोठ्याने.
6,
पुढे
8,
पुढे.
10,
हा, शाबास. पुढे. शाबास. पुढे
14,
पुढे.
16,
शाबास. पुढे.
18,
शाबास. पुढे.
20,
व्हेरी गुड. पुढे.
22,
शाबास. बरोबर लिहितोय, जाऊ दे, त्याला पटेल तसं लिहू दे. पुढे.
24,
शाबास. पुढे.
26,
शाबास. पुढच्या बोलत राहायच्या, कुठपर्यंत येतावर तुम्हाला आपण बघू. हा, पाट्या जरी संपल्या तरी. पुढचं.
28,
शाबास. आता पुढच्या सगळ्यांनी बोलायचं आहे. हा, आता पुढे काय येईल सांगा. 28च्या पुढे,
30,
त्याच्या पुढे. पाट्या संपल्या, तोंडाने बोलायचं बेटा आता फक्त. पुढे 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 पुढे.
38, 40,
हा, पुढे. किती किती?
40,
पुढे. घाई करायची नाही. पुढे पुढे पुढे.
44, 46,
बोलत राहा, बोलत राहा. चला, कुठपर्यंत येतं बरं? बोला बोला.
50, 52,
पुढे पुढे पुढे. बोलत राहायचं, बोलत राहायचं. हळू हळू बोल.
हा, घाई करू नको, घाई करू नको. हा, पुढे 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 पुढे, बोलत राहा, बोलत राहा. पुढे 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 पुढे. Very good. आता पहा, 100च्या पुढे जर तुम्हाला 2च्या पटीत संख्या करायच्या असतील तर 100च्या पुढे काय बोलणार?
102.
हा, बरोबर. काय म्हणला?
102.
पुढे पुढे.
104. 106. 108. 110.
100. हा, घाई करू नको. पुढे.
112. 114. 116. 118. 120.
पुढे पुढे.
122. 124.
24. पुढे पुढे.
126. 128.
पुढे.
130.
बस, व्हेरी गुड. आता तुम्हाला 2च्या पटीतल्या संख्या समजल्या ना?
हो.
अशा कुठपर्यंतही करू शकतो, अनंत करू शकतो. 2च्या पटीतल्या संख्या म्हणजे अंक संख्या संपतच नाही, त्यापुढे चालूच राहतात, पण आपली कॅपॅसिटी संपते. समजलं ना? आता पुढचा व्हिडिओ कशाचा करायचा आहे आपल्याला? कितीच्या पटीतल्या संख्या? Very good. सगळ्यांना शाबास. आपली आपली शाबासकी द्यायची. कशी देतो?